किंवा माझे शब्द जर घसरले तर उद्या मला प्रॉब्लेम होऊ शकतो, अशी कधी भीती वाटते का?
हो, भीती वाटते ना, की कारण बोलण्याच्या ओघामध्ये आपल्या तोंडून काही शब्द जाऊ शकतात. आपण तसं म्हणजे बोलत नाही की आपल्या जाऊ शकतात, पण एखादा कसं समोरच्या मुलीला एखादा नॉर्मल शब्द बोलला तरी तो त्यांच्या दृष्टीने त्यांना वाटतं की खूप म्हणजे मला असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं. जसं मी नंतरची गोष्ट, नवरे पण घेऊ शकतात.
बरं, त्या महिला आक्षेप घेतील तर नंतरची गोष्ट, त्यांचे नवरे पण घेऊ शकतात.
पण असं भरपूर कार्यक्रम झालेत, माऊलींची मी म्हणजे वहिनींची खिल्ली उडवतो, बट ते तेवढ्या कार्यक्रमापुरतं मर्यादित राहतं, त्या पण बोलतात.
हा.
आणि आता कार्यक्रम झाले की मला माऊलींचा फीडबॅक पण होतो की आता आपला फडतरवाडीमध्येच लास्ट टाइम एक कार्यक्रम झाला होता, दुसऱ्या गावात पण झाला होता. त्यांनी नंतर जर आभार व्यक्त करतात त्यावेळेस त्या माऊलीनं स्वतः माईक घेऊन बोललं होतं की कोणत्याही माऊलीला न दुखवता तुम्ही हा कार्यक्रम एवढा छान केला. ती एक प्राऊड मोमेंट होती माझ्यासाठी.
क्या बात है. हा फीडबॅक आहे आणि खूप चांगला फीडबॅक आहे.
हा खूप फीडबॅक आहे, कारण मला माहित आहे. आणि मी त्यासाठी एक टॅगलाईन पण ठेवले की जर माझ्या तोंडून जर एखादा कार्यक्रमाच्या ओघामध्ये किंवा हसवण्याच्या ओघामध्ये जर एखादा वाईट शब्द आला तर तुमचा भाऊजी म्हणून, तुमचा दीर म्हणून आणि तुमचा मुलगा म्हणून माफ करा. ही एक माझी टॅगलाईन आहे, ती मी कार्यक्रमाच्या अगोदर सगळ्यांना सगळ्या ठिकाणी सांगत असतो.
Yes.